बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया मित्रांनो. कलिंगड दहा ते अठ्ठावीस अठरा रुपये किलो. सीताफळ वीस ते सत्तर रुपये किलो. खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये किलो. पपई पंधरा ते तीस रुपये किलो. मोसंबी दहा ते पन्नास रुपये किलो. लिंबू दहा ते पंधरा रुपये किलो. संत्रा वीस ते शंभर रुपये किलो. अंजीर पन्नास ते एकशे चाळीस रुपये किलो. ॲपल पंधरा ते चाळीस रुपये किलो. पेरू वीस ते पन्नास रुपये किलो. चिकू वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. टमॅटो सात ते अठरा रुपये किलो. कारलं तीस ते पंचेचाळीस रुपये किलो. शिमला मिरची वीस ते चाळीस रुपये किलो. दोडका पन तीस ते पन्नास रुपये किलो. हिरवी काकडी वीस ते दहा रुपये किलो. पांढरी काकडी चौदा ते बावीस रुपये किलो. वांगी दहा ते पंचवीस रुपये किलो. भारताची वांगी दहा ते पंचवीस रुपये किलो. जळगावची वांगी आठ ते वीस रुपये किलो. मिरची तीस ते साठ रुपये किलो. शेवगा चाळीस ते ऐंशी रुपये किलो. भेंडी तीस ते पंचावन्न रुपये किलो. घेवडा दहा ते बावीस रुपये किलो. फ्लावर दहा ते वीस रुपये किलो. कोबी सहा ते बारा रुपये किलो. बीन्स पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो. चवळी पंधरा ते तीस रुपये किलो. भुईमुगा शेंग वीस ते साठ रुपये किलो. राजमा वीस ते चाळीस रुपये किलो. तोंडली वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. आले पंचवीस ते पन्नास रुपये किलो. डांगर किंवा भोपळा आठ ते बारा रुपये किलो. कवळा दहा ते पंचवीस रुपये किलो. बीट सहा ते दहा रुपये किलो. मुळा सात ते पंधरा रुपये गड्डी. गाजर दहा ते वीस रुपये किलो. डेमसे वीस ते अडतीस रुपये किलो. गोसावळी दहा ते तीस रुपये किलो. हिरवा वाटाणा वीस ते सव्वीस रुपये किलो. मेथी तीन ते पाच रुपये गड जोडी. कोथिंबीर तीन ते दहा रुपये प्रति जोडी. शेपू चार ते आठ रुपये प्रति जोडी. पालक पाच ते दहा प्रति जोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा दहा ते वीस, जुना कांदा आठ ते सोळा. बटाट्याचे बाजारभाव सात ते तेरा रुपये. गवार पन्नास ते ऐंशी रुपये किलो. दुधी भोपळा दहा ते वीस रुपये किलो. लसूण पन्नास ते दीडशे रुपये किलो. स्वीटकॉर्न बारा ते सोळा रुपये किलो. रताळी पंधरा ते पंचवीस रुपये किलो. कांद्याचे पाच पाच ते बारा रुपये पेंडी. भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. पिवळा झेंडू पंधरा ते चाळीस रुपये किलो. गुलाब तीस ते ऐंशी रुपये किलो. डाळिंब एकशे वीस ते तीनशे सत्तर रुपये प्रति किलो. या अशाच प्रकारचे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपले सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे.